नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. आणि मी तुमची लाडकी पूर्वा पवार तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत आपल्या मामाच्या गावाला. तर आज आपल्या मामाच्या लग्नाचा गोंधळ आहे आणि उद्या सत्यनारायणाची पूजा आहे. आपल्या मामाने नवीन घर बांधलं आहे, तर त्याची पूजा आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये आता मी सगळं दाखवणार आहे आपण कशी मजा करणार आहोत, मामाचा ग- गोंधळ कसा एन्जॉय करणार आहोत वगैरे. आता आमची तयारी तर झाली आहे, आंघोळ वगैरे झाली आहे, तर तयारी करू आणि मग आपल्या मामाचा गोंधळ वगैरे कसा आहे ते तुम्ही तुम्हाला मी स सर्व दाखवेल. Thank you. तर आता इथे चालू झालं आहे काम. ताई काय करते तू?
कांद्याची
ताई रडायला लागली.
मटण बनवायचंय संध्याकाळला.
ही दीदी, मम्मी कांदे कापायला लागलेत. तयारी सुरू झाली आता. आता आता आपण जाऊया किचनमध्ये. त्या मामी बघा देवपूजा करायला लागलेत. मामी,
हाय.
आई जेवण बनवायला लागली आहे इथे. आई काय करते?
खोबरं भाजते वाटण वाटायला.
बघा तयारी सुरू आहे.
हा, काय करणार? सगळ्यांनी या मदत करायला.
सगळ्यांनी या, आपल्या मामाचा गोंधळ आहे.
हा हो, उद्या पूजा आहे, या सगळ्यांनी.
मामा बघा काय करतोय.
मला मामा काम करतोय, काका काम करतोय.
मामा काम करतोय अजून, काका पण.
हाय गाइस,
हाय गाईज,
कैसे?
कैसे है मामा? काम को लगा है. बघा मामाचं घर.
हम्म.
बाई, इथलं पाईपच ना कुठे गेलं ग? एक टाक ना इथे.
हे देऊ
नाही, ते नको. हाय हाय, घेते.
मामी, तुम्हाला काय बोलायचंय का?
नाही, काय नाही.
कसं वाटतंय तुम्हाला तुमचं लग्न झाल्यावर इथे गोंधळ करायला आलेत तुम्ही?
जागा.
कसं वाटतंय सांगा मला.
चांगलं.
लय बोलता ना तुम्ही. हाय गाईज, हाय गाईज, आता बोला.
अगं जागा.
बोल ना, छान वाटतंय मला, मजा वाटते.
हो, ती व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करणार आहे.
हा मग
मग काय झालं?
मग माझी मामी मामा समजायला नको का?
नंतर गोंधळात काढशील ना.
हा,
छान वाटतं एकदम मस्त. आमच्या पूर्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा.
पूर्वाला सबस्क्राईब करा.
पूर्वाच्या चॅनलला सबस्क्राईब कर.
अरे छान. टाकू नको, टाकू नको हे काय.
मामी हार्ड आहेत, टाकणार मी. हे बघा हे आम्ही गिफ्ट केलंय मामा मामीच्या अॅनिव्हर्सरीला. हे बघा आपली चिल्लर पार्टी कशी नाश्ता करते.
चिल्लर चिल्लर आम्ही चिल्लर यो एक चिल्लर आहे आमचा.
ये यो यो चिल्लर है, ये चिल्लर देखो क्या कर रहा है.
दोन चिल्लर आहेत.
फोन नुसता. ऐ
आता खाताना बघितलं
खाताना दिसली तू आता, आता काय?
श्रावणी नेहमी खातानाच भेटते ना शाहू.
हो बोलते बघ. खाली काय चाललंय यांचं बघू. दीदी
वाटण वाटतोय, वाटण मटण करायला.
हे बघा ताई मम्मी यांचं सगळ्यांच्या वाटणाची तयारी चालू आहे. ही आई, आईला भूक लागली आहे. या आमच्या नानी आजी आहेत, तर पीठ मळतायत वड्याचं. आणि मावशी जेवणाची तयारी, कांदा वगैरे चिरते. मावशी मावशी दमली. हा कोकणातले वडे, चिकन वडे,
चिकन वडे नाही, कोंबडी वडे.
कोंबडी वडे. तर गाईज आता आपण रेडी झालोय आणि आपण आता चाललोय गोंधळाला. खाली म्हणजे जाऊ आपण. आणि कशी तयारी झाली वगैरे, आपण देवाला कसं नारळ वगैरे तो जोगवा वगैरे मागायला जातो ते सगळं बघणार आहे आज मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर माझ्यासोबत एंडपर्यंत राहा.
लावूनी दीप सभा मंडप, सभा मंडप दिधला, भवानी सत्वजीचा गुडा, देवीनी गोंधळासी यावे.
टाकून द्या कुठे थोडीशी.
मामाशय या ये थोडं हा टाकेल. दे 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 आणखी दे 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 आणलेस ना. हा, त्यांना हळद कुंकू लाव. हे नाही नाही नाही. हा, सावकाश सावकाश, त्यातलं घेतलं तर चालेल. तू काय हा.
भवानी सत्वाची चांगुला देवीने गोंधळ या खाली या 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 खाली टाका सगळं, टाका सगळं. चांगलं टाका. हळद कुंकू लावा. हा चला, कुलस्वामीच्या नावाने भैरी भवानीच्या नावाने जोगा घेऊन या, सुपामध्ये काय ताटामध्ये तांदूळ घेऊन या. देवीचा गोंधळ मांडीला हळद कुंकू लावा, हळद कुंकू लावा.
तिला हाटलं होतं ना, माहिती नाही.
हा टाका सगळे, टाका सगळे, टाका सगळे. असं तांदूळ त्यांच्या पायाला हात लावा. असं तुम्ही हा असा गोंधळ या म्हणा. चला चला, कुलस्वामीच्या नावाने भैरी भवानीच्या नावाने जोगा घेऊन या, सुपामध्ये किंवा ताटामध्ये तांदूळ घेऊन या. आणते आणते. बरोबर ना?
हा बरं आहे. मग ते म्हणून तुम्ही आवाज कुठे येईना आम्हाला.
मी आवाज दिला तो या बरं आहे बाकी
पण नाही. हो हो हो.
लगेच आता गावजीचा या पुढे, या पुढे वरती या, या या वरती.
जा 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 वरती.
पाय वर साडी वर घे.
साडी वर घे.
ठेवा, नको त्यांची घ्या.
तुमच्या
हळद कुंकू लावा.
टिंगा आहे, टिंगा छोटं कुठे?
ते माता बाबा विचारत होते काय त्यांचं नाव?
डॉक्टर बाबा. हा
हां, म्हणजे आम्हाला आमंत्रण करायला केलं म्हणजे दिले नाही म्हटलं, या म्हटलं भावकीला सांगितलं तर काय करायचं
सांगायचं
मग आता ती बोल नाही याला विचारू.
असतो एखादा माणूस एवढा मला नाही.
पण तुम्ही मला नाही सांगितलं म्हणजे मी मी त्यांना सांगितलं मीच बसतो, नाही तर आता मला काय.
सहा आहेत.
पाला इकडे आणखी आहे बघा, तर ते युद्ध बंद व्हायला पाहिजे.
खास मोडली का बंद होईल बरोबर.
आणि ते ते झालं.
मग
तशी काय भारताची पूर्वतयारी मजबूत आहे की असा पूर्वीचा भारत राहिलेला नाही, न्यू भारत म्हणतात तो कशाला झालं.
हो तेच ना. हा हा हे ठेवू.
हा काही करू नका, फक्त ते निवड आहे ना.
हा.
या तुम्ही घ्या ते नारळावरती हळद कुंकू, हा ते ताट घ्या नारळावरती, नारळावरती.
हा.
अक्षता पण ना.
गावदेवीचा नारळ उदबत्ती एक दोन लावून घ्या.
हो.
रिटायर झालं काय?
नाही, अजून सहा वर्ष आहे.
ना? अजून
भरपूर आहे.
वयाच्या एकोणीसाव्या वर्षी लागलो.
फुल पण
मग आता कुठल्या ठिकाणी आहोत?
आता मी आमच्या गावातच आहे, लाटवण विण्यामध्येच आहे.
लाटवण.
दोन अगरबत्ती पेटव.
चार विद्यार्थी आहे, तो आपला
अगरबत्त्या पेटवा.
चारच आहेत.
चारच आहे. लोकसंख्याच नाही तिथं, काय दीडशे लोकसंख्या आहे.
अहो, काय काय शाळा बंद व्हायला, जिल्हा परिषद शाळा बंद व्हायला आता.
म्हातारा म्हातारा म्हातारी काय करणार, इलाजच नाही ना.
श्रीराम.
नारळ पाणी गावदीचं कुठून घ्यायचं?
हा, गावकीच्या इथंच देऊ,
गावदेवीचा नारळ
ठेवा इथं काढून.
तिथे काढून ठेव.
काय काढ नाही काय हातात हो मी म्हणून
हा ना, ठेवा इथे, इथं काढून तरी चालेल.
ए, अगरबत्ती घे ना दोन तिथनं पेटवून.
ठीक आहे, पेटा.
हा ते तेच तेच.
इकडे आणू
हो
होय, इथंच ठेवू.
अगरबत्ती दे इकडे पेटा.
नको आणा आहे.
देवाची ते करा असा
होय हां होय टाकायचं पुढे
दे.
ठेवत राहण्यापेक्षा त्रास होण्यापेक्षा आपला पडलेला. जय गावदेवी माते, कोटेश्वरी माते.
कोटेश्वर
आज संपूर्ण ह्या महाड तालुक्यामध्ये कोटेश्वरी माते तुझं आपलं आगमन आगमन झालेलं आगमन आहे, तुझं वास्तव्य आहे. आज संपूर्ण हे शेलार भावकीमधले काय बोलला ना देवेंद्र देवेंद्र शेलार ह्या मुलाचा लग्नाचा गोंधळ राहिला, तो आपला लग्नाचा गोंधळ त्यांनी आरंभला.
देवेंद्र आनंद शेलार.
त्याबद्दल आपला नारळाचा फळमुख गावदेवी नाते नारळ नारळ पाण्याचा विडा ठेवला, तो मान्य करून घ्या. त्यांच्या गुराढोरा माणसात सुखा सांभाळ करा. त्यांच्या नोकरी धंद्यामध्ये प्रत्येक आडावेडा असेल तो दूरपार कर. मनुष्याची पायाच्या नखापासून त्यांच्या केसाचा अन्य घेऊन पोटीकाल जसा त्यांचा अनुभव आनंदाचा आनंदाला या रिसाडावर जर काय चूक झाले माफ कर, आनंद दाखव. ही भावकी एक दिलाने एक चित्तान तुमच्या आपली वेड्याची सेवा करतो, गोड म्हणून घ्या. आनंदाचा दिवस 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 आहे आज. तुम्ही तुम्ही सवासन गोंधळाचं काम व्यवस्थित पार पाडून घ्या. ह्या गोंधळामध्ये जर काय सोयऱ्या धारकांना, भावकीकांना, सवासनिकांना, पुजाऱ्यांना काही जर चूक झाली तर माफ कर, आनंद देव आनंदाचा दिवस दाखवा आणि गोंधळाच्या रूपाने नारळ देतो, मान्य करा.
मला पण दे.
कोटेश्वरी माते की.
चांगलं जय.
आपल्या पाच मिनिट दे दे पाच कोंबडा.
कोंबड्याच्या पायावर तो तो कोंबडा बस.
तुम्ही तो मोबाईल ठेवा कोंबड्यावर.
हा नंतर आतमध्ये आतमध्ये. अहो त्याच्या पायावर पाणी होतं येत आहे.
तोंडावर पण मारा द्या पाणी.
कुठली दगड?
असा आता गडबड करू नका.
थांबा थांबा थांबा.
तर नंतर त्यांची दोघांची
तू हो पुढं. हा.
नाही केलंय.
या शेलार भावकी सगळी या,
हा,
जे आहे ते या.
जे आहे जेवढे आहे तेवढे या.
नाना
आता
हॅलो नाना इकडेच आहे इकडे मी.
नाना ये. नाना आहे काय?
इथे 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 सोडा भरपूर, सोडा सोडा भरपूर सोडा.
सोड सोड.
बस झालं.
टाका दिसल्या पाहिजे असा मस्त तांदूळ टाका.
तो खाईल जेवण माणूस मोठी.
फुल ठेवा, फुल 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 ठेवा.
फुल टाका.
हा लांबून लांबून दोन मिनिटं दोन मिनिटं.
लांबून लांबून लांबून. बस झालं, चल बस झालं. ओके बस झालं बस.
चला चल
खाली
गाठ मारा ती.
चला.
हा,
दे तिकडे.
बस ओके.
हा, चला.
पाय टेकवा.
पाय टेकून हा चला.
खाली खाली ठेवा.
तांदूळ
जय कुलाची कुलस्वामिनी माय माऊली जगदंबा.
ऐका ऐका.
देवांचे नाव सांगा. मावसाहेब खंडेराय म्हाळसा, महालक्ष्मी, केदारलिंग, भगी भैरी जोगेश्वरी, वाघजाई,
खंडराय मालसा, महालक्ष्मी, केदारलिंग, भैरी जोगेश्वरी, वाघजाई, नवलाई,
नवलाई जगदंब
नवलाई,
जगदंबा भवानी.
भवानी.
जगदंबा भवानी. बघा, आज या महाड तालुक्यामध्ये कोटेश्वर येथे देवेंद्र शेलार ह्या मुलाचा लग्नाचा गोंधळ आयोजित केला आहे.
चला,
त्या त्याबद्दल तुला संपूर्ण आपला जोगवा मागण्यापासून गोड निवड दाखवण्यापर्यंत आपली विधी त्यांनी केली आहे. आज गोंधळाच्या रूपाने तुला आपला दोन पायाचा पक्षी तसे आपला चार पायाचा मेंढा त्यांनी आपल्या आनंदाने धरले, तसं नारळपाण्याचा विडा धरले, संपूर्ण भावकीने धरले आहे. तो मान्य करून घ्या. त्याच्या गुराट
आरवता कोंबडा, आरवता कोंबडा.
तुझा वाघमान जो आराचा कोंबडा काढलेला, तसे आपला नारळपाण्याचा विडा ठेवला, तसे आपला तुझा आपला मेंढा चार पायाचा मेंढा म्हणून तो धरले, तो मान्य करून घ्या. त्यांच्या गुरा ढोरा माणसा सुखा सांभाळ करा. त्याच्या नोकरी धंद्यामध्ये यश बरकत द्या, यश बरकत द्या. कुणाचा आडा वेळा असेल तो दुर्पार कर. मनुष्याच्या पायाच्या नखापासून डोळ्याच्या केसापर्यंत अन्य गुन्हे पोटी घाल. जसा त्याचा अजूनपर्यंत आनंदाचा आनंदाचा या रिसा लाडो तरी काय चूक झाली माफ कर, आनंदाचा दिवस दाखव. जसं आपला लग्नाचं काम व्यवस्थित पार पाडलं, गोंधाचं काम व्यवस्थित पार पाडून घे. तू सव्वाशे घे. गोंधामध्ये जर काय भावकी करणार, सोयऱ्या धरणार, सवासणी करणार, गोंदी बाबा करणार, पुजाऱ्या करणार, ह्या मा संपूर्ण मालकाकडनं जरी काय चूक झाली तर माफ कर, आनंदाचा दिवस दाखव. त्यांना धन दौलत मनामध्ये जी जी इच्छा आहे ती पूर्ण कर. ही भावकी सेला भावकी एक दिल्याने एक चित्ताची आपली वेळी सेवा करते, गोड मानून घे. तसेच तुझी आपली मूळ गादी सोडून तुला आपला त्या घरामध्ये तुला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी नेणार आहेत. ते ने ने आण करण्यासाठी काय चूक माफ भावकी करण्यात चूक माफ झाली माफ कर, आनंद दिवस दाखव. त्यांना बळ दे, शक्ती दे, मनामध्ये जी जी इच्छा आहे ती पूर्ण कर. काही या भावकीवरती बालट आलं कुणाचा सोयऱ्या धाऱ्याचा भावकीचा गावकीचा ज्याचा आपला ज्याच्या मांडी बसव. आज आनंदाचा दिवस आहे. तू सव्वाशे लग्नाचं काम व्यवस्थित पार पाडून घे, गोंधाचं काम व्यवस्थित पार पाडून घे. चुकमाफ काय सांगितलं माफ कर, आनंद दिवस दाखव. संपूर्ण बळी धरलाय तो मान्य करा, पाच शरणालो कुलस्वामीचं.
ठीक आहे, एक मिनिट टाकून चला वर म्हणजे सगळ्यांनी
चला.
नारळ फोड.
आत्ती आजोबा बस
तू पण बस. मग
ए मनी माऊ.
वारा नाही. ते कुठे रस्त्यात काम करते येड्याला? तेच म्हणतोय, दिसायला बरं नाही इथं. तो जाऊन सांगितलं ना, रस्त्यात साईडला घ्या. सांगायचं ते एक मध्ये जरा काय काय होतं ना अजिबात. अरे त्या झाडाला घे की आतमध्ये, बरं नाही दिसत ते. ऐक, तिथे घे, रस्त्यात काय येडा दिसायला बरं दिसत नाही ते.
चल चल पुढे चल.
त्यांच्या मागणे तू.
घाट तुम्हाला घंटेवर चला पाठोपाठ चला घ्या.
उचलून जय गुरुदुर्गे अंबा मातेचं हर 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 महादेव.
हम्म, घेतला.
भेटूया जरा सावकाश. हा
हो हो
ये इकडे तिकडे या.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. बरं, मला काय म्हणायचं आहे, हा दर्शन भाग तिकडे पाहिजे का इकडे पाहिजे? अच्छा ठीक आहे, येऊ दे.
तिकडे जरा तिला लागेल.
जा तिकडे, तिकडे ये, तिकडे जा.
दादा फिरून या.
ए, पकड रे.
हर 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 हर. थांबा, जरा पुढे जाऊ द्या.
जरा जरा पुढे घे. बस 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 बस.
अजून थोडं.
जरा बस, तो तिथे ठेवा.
नाही, बस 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 बस.
उदबत्ती त्यात लावा. खालती आणा. ठेवायच्या. हर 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 महादेव. तिथूनच वाजवा झालं. महादेव, तुझा गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, वाईच्या गणपती गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, जेजुरीच्या खंडोबा गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, तुळजापूरची भवानी गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, तुझा घट मांडीला तू गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये, वारकरी गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये.
आजची शनी पद्मावती गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. आता ते त्रिकुटी देवाचा गोंधळा ये, गोंधळ मांडीला तू गोंधळा ये. तुझा छोट्या मांडीला तू गोंधळा ये, गोंधळ बघ लग बघ देवा हो निघाव, देवा हो निघाव आणि गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव, गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव.
पदर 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 पदर. मी दिसतोय ना? मी पण बोलेन तेव्हा काढा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनल.
लग बघ लग बघ देवा हो निघाव, लग बघ लग बघ देवा हो निघाव, देवा हो निघाव आणि गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव, गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव. आ देवांचा देवाज नमिला हो गणपती, पहिले यावे तुम्ही नजरी विनंती.
परत पाच वेळा टाका. पाच पाच वेळा परत पाच.
आ पार्वतीच्या बाळा तुम्ही लग बघ याव, पार्वतीच्या बाळा तुम्ही लग बघ याव, देवा हो निघाव आणि गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव, गोंधळाला याव माझ्या गोंधळाला याव. आ कुळा
गौरी गणपती देवेंद्ररावांचं नाव घेते, सर्वांना मिळो सुख शांती समृद्धी.
मस्त मस्त. आम्ही नव्हतं
जोरात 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 मामा, जोरात मामा, जोरात जोरात.
जे जे काय जे
भाजीच भाजी मेथीची, वडीमध्ये शेतीची.
घे ना, घे ना. सगळ्यांना
भाजीच भाजी.
आबोलीची वेणी चक्र गेला ढाकून, मंगेशरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
हा मामी.
हा, ये ये ये
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. घ्या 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 घ्या.
आहे एक मिनिट.
पाय तू पाय पड, पाय पड.
नाही झाली.
स्वामी माझ्या काय दिलं नाही पुरा. काय ती पण येते.
कुठे आहे तू? नाही आहे इथे ना.
काय
कसं आहे? हे कैची आहे का कोणाकडे इथे?
हा? हो, आले ना.
ठीक आहे.
पेन नाही माझ्याकडे. बरं. एकच.
या भाई आई.
हा झालं किती
आरती केली.
ताई.
बाजूला त्या एक बाई बत्ती बसल्या बाजूला
हा, आरती
हा.
इकडे बाप एक बाजूला वापरायचं.
शेवटची आहे.
हा
गाऊन
हा?
मला जर गाऊन सांगा, मी गाऊन घातलंय.
हा, असं तेल टाका आणि मग आरती करायची.
हो.
चला, तेल. तुम्ही इथे आरती फेरी वापरायचं.
हॅलो
हो.
जा फेरी मारून ये.
नाही तुम्हाला नाही तुम्हाला
ओळखलं ना बोललं.
काय सर्व माझा मेंढ्याकडे लक्ष होतं.
चला तिकडे. ती बाहेर आली ना.
आहेत ना.
उलटे जाऊ नका.
हो.
जाय. बस बस, विषय संपला. हा, जा. या या या. ड्युटी जाईल.
श्रीराम.
आपले मगाचे शेंतोवाले हाडदुपालवाले देवेंद्र आरती आरती होत.
सगळ्यांना आणतो आपण, आरती फक्त होऊ द्या.
ए दे- दे- देवेंद्र, हा कापूर दुपान.
जाऊ द्या. हा, आलो आलो.
हा
कापूर ती पिशवी होती ना.
आहे. हे पण धूपच आहे, कापूर नाहीये. अगरबत्ती घ्या.
हा हा, कापूर आहे.
हा मग काढा.
दोघांचे तांदूळ आणले.
हा
काय करायचं?
ते कर.
फेरी मारून उलटे पिऊन
हॅलो, अ, ते दोघांचे तांदूळ मागून आणले.
ते साधा तांदूळ भात बनवा सांगितलं.
काही.
बस तो आपला आता मेंढ्या सीझन त्यानंतर
हा,
मामा बघ.
ते निवड भरायचे गादीवर तेव्हा तेव्हा द्यायचं तोपर्यंत काय नाही.
दुसरा नाही द्यायचा ना तोच द्यायचा.
आता दुसरा काहीच नाही. मग अशी पडदे लावले शाखा, तसे पडदे लावा. आज काय पडदे काढायचे नाही.
हो, कधी नंतर.
येलकोट येलकोट. पहिली आरती वाहू कुणाला ओ, पहिली आरती वाहू कुणाला. हा पहिली आरती वाहू कुणाला ओ, पहिली आरती वाहू कुणाला. गणरायाला माझ्या बाईर, अगं बाई चरण नमन माझे, चरण नमन माझे, गणरायाला माझ्या बाईर, अगं बाई.
दुसरी आरती वाहू कुणाला व दुसरी आरती वाहू कुणाला. आ दुसरी आरती वाहू कुणाला व दुसरी आरती वाहू कुणाला. आ कुलाच्या कुलस्वामीला बाय अगबाई चरण नमन माझे, चरण नमन माझे, कुलाच्या कुलस्वामीला बाय अगबाई.
खाली कर, वरती कर ना, तो देव दिसू दे.
कुलस्वामीचं चांगलं
असं नीट धर.
झालं आपल्याला तुम्ही आरती ताट घ्या. नको, थांबा थांबा. हा वाचला बाहेर बाहेर नको. तुम्ही इथे बाहेर इथे येऊन उभे राहा. इथे या. कुठं लागणार आहे?
काय म्हणतात?
आरती ताट घेतो. आरती ताट यांच्या वेळ. चला. कुलस्वामी माते की
मातेत
जय महादेव.
हर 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 हर.
महादेव.
धीरा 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 धीरा. तुम्ही आता या, पुढे गेला.
ये ही आरती घेऊन येते. थांब.
केला आरती?
झाले ना?
हो, पाय बी धुवून अगदी.
हर हर
महादेव.
कुलस्वामी माते की
जय.
जय हर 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 कुलस्वामी माते की हर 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 महादेव. व्यवस्थित बसून घ्या, व्यवस्थित. हा.
ते का पर है मामी?
ये सब मामी है.
ये सब सब या या सगळ्या या सगळ्या मामी आहेत आमच्या, कामाला लागले आहेत.
मग सगळ्या मामीच आहेत ना, या सगळ्या माम्याच आहेत. हा बरं. हा, मी आईला विचारलं, विचार पहिली.
स्टार्ट तर कर पहिली.
आईला विचार पैसू येणार आहे की नाही.
स्टार्ट आहे.
बरी आहेस ना?
हे बाई, ए घालशील का कढई?
नाही घालणार.
हा हा का?
और ये मावशी क्या कर रही है?
ते फेण्या तळायच्या आहेत ना?
ये देख रही है कैसे बना रहे हैं सब.
देख रही है कैसे बना रही है.
त्या कुठे ठेवल्यात?
तर गाईज, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.